नाही, तुम्ही या इकडे. आहेत दीपकराव आहेत आमचे.
या इकडून काढा.
कुठे दादा, कोण आहेत बोलणार? थांबा थांबा, एक मिनिट. हे तुमच्या गळ्यात राहू द्या आणि थांबा, मी इकडे. कॅच झाला पाहिजे आवाज. वाजला ना कुठून दिसणे मध्ये मोठ्यानं बोला थोडं.
आपल्या इथं दहिवडी आगाराच्या अखत्यारीमध्ये म्हसवड शहरामध्ये सचिन पुरी साहेब, त्यांच्याबरोबर आलेले माळीसाहेब आणि गवळी साहेब यांचे प्रथमतः डेपोच्या इथं नायकामध्ये आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. आणि त्यांनी एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यासाठी जे आत्तापर्यंत तीन वर्ष योगदान दिले आणि इथून पुढं योगदान द्यावं याच्यासाठी सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने आशीर्वाद आमचं त्यांच्या बाजूने राहतील आणि जे काही इथून पुढे त्यांनी मार्गदर्शन करतील त्या पद्धतीने सर्व कर्मचारी चालतील अशी मी भावना व्यक्त करतो. आणि ज्या इथून ज्या रणनीती ठरवणार आहेत ती त्यांच्याबरोबर आम्ही स सहमत राहू, ही कर्मचाऱ्याच्या वतीने आम्ही त्यांना ग्वाही देतो. धन्यवाद. आणि आता कर्मचाऱ्याच्या वतीने सत्कार करत आहेत पुरी साहेबांचा माने करतील, विश्वास माने सर, त्यांनी सत्कार करावा ना.
एक माणूस. आता मी एवढ्या पात्रतेचा नाही, पण कसं आता मी इथं येऊन जर मी ही करायचं म्हणल्यावर ते बी योग्य वाटणार नाही.
दुसरे आमचे
फोटो पण काढा त्याच्यामधून, फोटो पण निघतोय साईडला, इकडे इकडे उजव्या कोपऱ्यामध्ये असते बघा बटन, त्यांना सांगावं.
आमचे माळी साहेब आहेत, त्यांचाही सत्कार आमचे वरिष्ठ चालक दंडोने करतील.
या माणसं या, त्यांना पण घ्या, काकांना पण घ्या. मेन सगळ्या वरिष्ठ लोकांचा आशीर्वाद पाहिजे आपल्याला.
दुसरे आमचे
फोटो पण काढा.
गवळी साहेब आहेत, त्यांचाही सत्कार पिशे करतील. त्याच्यानंतर
वाहक आहेत नाही त्यांच्या नावावर.
शेख साहेब का? नाही, साठे साठे साहेब.
आपल्या अकलूज आगाराचे साठे चालक आहेत, त्यांचा
जाऊ.
एक गवळी साहेबांचा सत्कार अकलूज आगाराचे साठे चालक करतील. धन्यवाद.
ओके.
सगळ्याचे एकत्र फोटो काढू.
हो, काढू ना. एकदा तो हे आभार प्रदर्शन करून आपले अ, हं, ओके.
हो, झालं.